भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका कसोटी मालिका. नमस्कार मित्रांनो, भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील दोन कसोटी सामन्यांच्या मालिकेचा 14 नोव्हेंबरपासून प्रारंभ होणार आहे. दक्षिण आफ्रिकेचा संघ भारताच्या लांबच्या दौऱ्यावर आला आहे. याची सुरुवात कसोटीने होईल. यानंतर एकदिवसीय आणि मग 20 इंटरनॅशनल सामन्यांची मालिका देखील खेळली जाईल. म्हणजेच येणाऱ्या काळात आपल्याला सतत क्रिकेट पाहायला मिळेल. दोन्ही संघांसाठी ही कसोटी मालिका महत्वाची आहे, कारण ते विश्व कसोटी अजिंक्यपद स्पर्धेअंतर्गत खेळली जाईल, जिथे सर्व संघ एकमेकांपेक्षा पुढे जाण्याच्या शर्यतीत लागले आहेत. या दरम्यान पहिल्या सामन्याबद्दल बोलायचं झाल्यास तो कोलकाताच्या ऐतिहासिक इडन गार्डन्स मैदानावर 14 तारखेपासून होईल. कोलकातामध्ये खूप काळानंतर कोणताही कसोटी सामना होत आहे, त्यामुळे तिथे सध्या उत्साहाचं वातावरण आहे. सामना सुरू होण्याच्या वेळेबद्दल बोलायचं झाल्यास तो सकाळी 9:30 वाजल्यापासून सुरू होईल. ऑस्ट्रेलिया दौऱ्यातील दमदार कामगिरीनंतर टीम इंडिया आता दक्षिण आफ्रिकेविरुद्ध घरच्या मैदानावर दोन सामन्यांची कसोटी मालिका खेळण्यासाठी सज्ज झाली आहे. ही मालिका 14 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. रेकॉर्ड्स आणि आकडेवारी. आतापर्यंत कसोटी क्रिकेटमध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान 44 कसोटी सामने खेळले गेले आहेत. दक्षिण आफ्रिकेने यापैकी 18 सामने जिंकले आहेत, तर भारताने 16 सामने जिंकले आहेत. दुसरीकडे भारतात दोन्ही संघांमध्ये एकूण 19 कसोटी सामने खेळले गेले आहेत. भारताने यापैकी 11 सामने जिंकले आहेत. दक्षिण आफ्रिकेने फक्त 5 सामने जिंकले आहेत. 3 कसोटी सामने अनिर्णित राहिले आहेत. दक्षिण आफ्रिकेने 2010 मध्ये घरच्या मैदानावर भारताला शेवटचा कसोटी सामना जिंकला होता. याचा अर्थ दक्षिण आफ्रिकेने 15 वर्षांपासून भारतात एकही कसोटी सामना जिंकलेला नाही. त्यामुळे ही कसोटी मालिका चांगलीच रोमहर्षक होणार आहे. दक्षिण आफ्रिका दौऱ्यातील सर्व सामने स्टार स्पोर्ट्स नेटवर्कवरील विविध चॅनल्सवर वेगवेगळ्या भाषांमध्ये थेट प्रक्षेपित केले जातील. भारतीय प्रेक्षकांना ही मालिका जिओ सिनेमा हॉटस्टार ॲपवर ऑनलाईन पाहता येणार आहे. मित्रांनो, भारत आणि आफ्रिका यांच्यातील पहिला कसोटी कोण जिंकेल? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.